22 जानेवारीला झालेल्या एका धार्मिक उत्सवात चौकात ध्वज लावल्याने मनपा अतिक्रमण विभाग ध्वज काढण्याची मोहीम राबवित असता त्याच चौकात आधीच लावण्यात आलेल्या ध्वज काढण्याच्या वादात दोन गटात एकमेकांविरुद्ध चांगलीच नारेबाजी केल्याने तात्काळ पोलीस यंत्रणा दाखल झाली. यातच शहर पोलीस उपायुक्त सागर पाटीलसह सर्व ACP, अनेक पोलीस अधिकारीसह शेकडो पोलीस दाखल झाले. सागर पाटील यांनी दोन्ही गटाची मीटिंग घेऊन अखेर वातावरण शांत केले. 22 जानेवारीला सर्वत्र धार्मिक उत्सव साजरा करीत असताना सर्व शहरात झेंडे, पताका लावण्यात आल्या. असेच ध्वज फ्रेजरपुरा परिसरातील सरदार चौकात लावल्याने त्याच चौकात इतर समाजाचे झेंडेही तेथे आधीच लावले होते. अशातच मंगळवारी सायंकाळी महानगरपालिकातर्फे या चौकात झेंडे हटवण्याची मोहीम राबवण्यात आली. या प्रकरणावरून दोन समाजात अचानक वाद निर्माण होऊन समोरासमोर येऊन नारेबाजी करण्यास सुरुवात झाली. अशावेळी चौकात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. याबाबत बातमी मिळताच मोठ्या संख्येने SRPF, CRPF आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. अशावेळी पोलीस पाहताच दोन्ही समाजातील लोकांनी तेथून पळ काढला. तणावपूर्ण परिस्थिती पोलिसांच्या सतर्कतेने नियंत्रणात आणल्या गेली. पोलीस उपायुक्त सागर पाटील दाखल होऊन दोन्ही परिसरात पाहणी करून दोन्ही गटातील नागरिक, युवकांची मीटिंग घेऊन प्रकरण शांत करण्यात आले. दोन्ही गटातील नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करून नागरिक आपापल्या घरी परतले. यावेळी रात्रभर आणि 24 जानेवारीला सुद्धा सर्वत्र कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. सध्या फ्रेजरपुरा सरदार चौकसह कुंभारवाडा परिसरात पोलीस छावणीत रूपांतर झाले आहे. वादाची परिस्थिती निर्माण करण्याचा आता पोलीस शोध घेत आहे.